मोदी सरकारने अतिशय महत्त्वाचा आणि मराठी माणसासाठी अभिमानाचा निर्णय घेऊन एक मोठं गिफ्ट महाराष्ट्राला दिले. आपल्या माय मराठीला आता अभिजात दर्जा मिळाला असून प्रत्येक मराठी माणसाची छाती भरून यावी असा हा निर्णय. मराठी ही केवळ समृद्ध साहित्य घडवणारी भाषा नाही, तर तिने सदैव स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगण्याची प्रेरणा देखील दिली आहे. म्हणूनच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं पंतप्रधान मोदींचा निर्णय आपण सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. मराठी ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात मराठी भाषिकांची एकूण लोकसंख्या सुमारे चौदा कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे तामिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिसा या अधिसूचित अभिजात भाषा होत्या. अभिजात भाषांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आणि समृद्ध वारसा जपण्यासाठी सरकार अनेक पावले उचलत आहे. पंतप्रधान मोदीजींनी नेहमीच भारतीय भाषांवर लक्ष केंद्रित केले. आज मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.